अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुमच्यासाठी आज सुंदर अशी सेवा आहे आणि ती मी सांगणार आहे. तर आपली जी रक्षाबंधन येणार आहे, रक्षाबंधनाच्या दिवसापासून जी poornima आहे, जसं Shravan Somvar जो आहे, तिसरा श्रावणी सोमवार जो आहे आपला, त्या दिवशी poornima येत आहे आणि त्या पौर्णिमेला रक्षाबंधनची poornima जी बोलली जाते, rakhi poornima देखील बोलली जाते, ती देखील आहे. तर आपल्याला जर सेवा करायची असेल तर पौर्णिमेपासून सेवा तुम्ही सुरुवात करू शकता आणि सुंदर अशी सेवा आहे. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी सांगत आहे मी. ज्यांचा म्हणजे एका मावशींचा मला प्रश्न होता की ताई माझ्या मुलाचं नोकरीविषयी खूप अडचणी येत आहेत आणि होत नाहीये. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तर नोकरीविषयी जर प्रॉब्लेम येत असेल, कुठेतरी अडथळा येत असेल तर त्याविषयी तुम्ही करू शकतात. तुमच्या मिस्टरांचं म्हणजे प्रगती होत नाही किंवा प्रमोशन होत नाही आहे याविषयी देखील तुम्ही करू शकतात. किंवा तुम्हाला स्वतःला नोकरी पाहिजे तशी मिळत नाही आहे, मनाचं समाधान होत नाही आहे, अशा गोष्टी जर होत असतील तर नक्कीच नक्कीच सांगते, प्रभावी अशी सेवा आहे आणि केलेली आहे. आमच्या इथे आहे एक ताई, त्यांनी केलेली स्वतःचा अनुभव आहे, त्यांना अनुभव आला आणि खरंच ही सेवा करून झालेली आहे त्यांचं नोकरीविषयी काम. म्हणून तुम्हाला देखील सांगेल मी, ही सेवा जर तुमच्या घरात आर्थिक प्रॉब्लेम असेल तरीही चालेल, तुमच्या घरात पैसा येतो तो टिकत नाही अशा गोष्टी असतील तरी चालेल. कष्ट करतो आपण, कष्टाशिवाय पर्याय नाही, तुम्ही कष्ट करायचेच आहेत आणि कष्टाबरोबर आपल्याला अध्यात्म करायचं असतं. आणि अध्यात्म म्हणजे आपल्या घरात जी लक्ष्मी असते, अध्यात्म काय करायचं असतं, जी लक्ष्मी येत असते त्या लक्ष्मी मातेला स्थिर ठेवण्यासाठी काही सेवा करायच्या असतात. तसंच लक्ष्मी मातेला स्वच्छता अतिप्रिय असते. आणि तुम्हाला सांगेल, आपला जो विश्वास असतो देवावरचा तो अतूट पाहिजे, आपल्या मनापासून श्रद्धा पाहिजे तरच हे कामं होत असतात. तुम्ही सेवा करणार असणार त्याच्यासाठी अगोदरच मी तुम्हाला सांगेल, सेवा करायची असेल तर पूर्ण भाव ठेवून तुम्हाला सेवा करावी लागेल, तेव्हाच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर तुम्हाला ही एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची आहे. तुमच्या मुलासाठी केली तरी देखील चालेल, मिस्टरांसाठी केली तरी देखील चालेल, मुलीसाठी केली नोकरीविषयी प्रॉब्लेम असेल तरी चालेल, किंवा तुमच्या घरातील भरभराटीसाठी तुम्ही केली तरी देखील चालेल. तर आता सेवा कोणती पद्धत असेल, नियम अटी देखील सांगेल. आधी सेवा सांगते कुठली करायची, नियम वगैरे कसे पालन करायचे ते देखील सांगते. तर आता सुरुवात करते आपल्या विषयाला. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, पौर्णिमेपासून आपल्याला एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची असते. एक्केचाळीस दिवस हे काउंट करायचे आहेत आपल्याला. आता एक्केचाळीस दिवसात एक्केचाळीस वेळा आपली परफेक्ट होऊन जाईल सेवा असं काही नसतं.
कारण देवता हे आपली परीक्षा घेत असतात, त्याच्यात अडथळे येत असतात, तुमची परीक्षा घेण्यात येईल, बरेचसे प्रॉब्लेम येतील. आपण हारायचं नाही आहे, त्याला दोन हात करायचे आहेत. आपली सेवा संकल्पयुक्त आहे म्हणून संकल्प आपण केलेला असतो, देवाला शब्द दिलेला असतो, ती सेवा तुम्हाला पूर्ण करायचीच आहे. हे सगळ्यात आधी लक्ष घ्या. तुम्ही जर बोलाल की अडथळा येतो, असं होतं तसं होतं, मी सेवा करत नाही किंवा मन लागत नाही, या गोष्टी घडतील तर सेवा सोडू नका. सगळ्यात आधी सांगेल, सेवा आपल्याला कंटिन्यू करायची असते. तर सेवा करायच्या आधी पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसं करतात आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तरी थोडक्यात सांगते. उजव्या हातात पाणी घ्या, सेल्फी कॅमेरा असल्यामुळे हा तुम्हाला उजवा हात दिसत म्हणजे डावा उलटा दिसत असेल. पाणी घ्या, त्याच्यात अक्षदा, हळदी कुंकू, अक्षदा टाका, फुलं टाका आणि आपलं नाव गोत्र घ्यायचं, आपली समस्या वगैरे काय आहे ते या पद्धतीने आपण संकल्प घ्यायचं. रिकाम्या डिशमध्ये ते सोडून द्यायचं आणि आपण महाराजांना सांगायचं की माझ्याकडून ही सेवा करून घ्या, लक्ष्मी मातेला सांगायचं माझ्याकडून ही सेवा करून घ्या. तर आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे. संकल्पयुक्त सेवेला आपला वेळ जो असतो पठण करायचा, कुठल्याही सेवेचा काळ हा वेळ हा एकच ठेवायचा असतो. तुम्ही सकाळी तुम्हाला टाइम कसा अवेलेबल होतो त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला सेवा केव्हाही करा, फक्त एक सांगेल, तुमचा वेळ हा एकच परफेक्ट ठेवा. एखादी दिवस इकडे तिकडे झाला तर ओके, आपण समजू शकतो, पण दररोजचा वेळ हा एकच ठेवायचा आहे. देवघरासमोर बसून अगदी तुम्ही सेवा करू शकतात. तुम्हाला आता प्रश्न येईल की ताई मी ड्युटीवर करू का, तर नाही, तुम्हाला घरीच देवघरासमोर बसूनच सेवा करायची आहे. सेवा करायला बसत असताना आपलं आसन हे एकच हवं हे लक्षात ठेवा. आपण देवघरासमोर बसायचं, जसं की मी तुम्हाला सांगितलं संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर आता दररोज सेवा काय करायची ते सांगेल. दररोज आपण दे-, सेवा करायला बसत असताना तेलाचा दिवा आपला प्रज्वलित केला जा-, जातो देवघरात, बरोबर. पण तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचं निरांजन जे असतं ते प्रज्वलित करायचं आहे. कारण जी माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो, आपल्या प्रगतीची, म्हणजेच माता लक्ष्मीला आपण आमंत्रण देत असतो किंवा त्यांना आपल्या घरात यायला स्थिर राहायला सांगत असतो, तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची असते. म्हणून तुपाचं निरांजन हे लावायचंच आहे, हे लक्षात घ्या. तुपाचं निरांजन लावा, त्याच्यामध्ये दोन लवंगा टाका. दररोज सेवा करताना आपल्याला तुपाचं निरंजन लावून दोन लवंगा टाकायच्याच आहेत. त्या कालच्या लवंगा ज्या जुन्या असतात त्या काढून घ्यायच्या, निर्माल्यात टाका. दुसऱ्या दिवशी परत दोन लवंगा टाकायच्या. दिवा हा खराब होऊ द्यायचा नाही. रोज धुता आला तर रोज स्वच्छ करा किंवा एक दोन दिवसानंतर तुम्ही स्वच्छ केला तरी देखील चालेल. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला बसून तिथे बसायचं देवघरासमोर आणि श्री सूक्त हे सोळा वेळा म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम जे आहे बघा, छोटा ग्रंथ असतो बघा असा, जर असेल तुमच्याकडे तर याच्यात विष्णू सहस्रनाम आहे, ठीक आहे. तर याच्यात संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करण्यासाठी फलश्रुती सकट जर आपण केलं, आता मी जर केलं तर मला अर्धा तास लागत असतो फलश्रुती सकट एक वेळा एक वेळा पठण करायला. फलश्रुती जर तुम्ही शेवटच्या दिवशी म्हटली तरी देखील चालेल, फलश्रुती शेवटच्या लास्टच्या दिवशी म्हटली तरी चालेल. मग तुम्हाला पंधरा मिनटं वीस मिनटं लागतील बाय चान्स, हे पकडून चालायचं. विष्णू सहस्रनाम किंवा जर हे करायचं नसेल तुम्हाला, जर जमलं तर विष्णू सहस्रनामच करा एक वेळा, नाहीच तुम्हाला जमत असेल संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र मराठीत एक वेळा, लक्षात घ्या, मराठीत एक वेळा किंवा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे ते स्तोत्र तुम्ही एकवीस वेळा या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. लक्षात आलं असेल तुमच्या. श्रीसूक्त सोळा वेळा, त्यानंतर श्रीसूक्त दररोज सोळा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम एक वेळा. विष्णू सहस्रनाम पठण करता येत नसेल संस्कृतमध्ये आहे म्हणून, तर व्यंकटेश स्तोत्र मराठीत आहे, तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर झेरॉक्स वगैरे काढून आणा आणि व्यंकटेश स्तोत्र मराठीत ते पठण करू शकतात. किंवा जर नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे याच्यात व्यंकटेश स्तोत्र आहे आपलं पंधरा ओळींचं, बरोबर, ते जर तुम्हाला दररोज म्हणत असणार किंवा तुम्हाला येत असेल, म्हणता येत असेल तर तुम्ही एकवीस वेळा पठण करायचं आहे, कारण पंधरा ओळींचं आहे फक्त व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये. तर हे जर तुम्ही पठण केलं तर जी आपली फलश्रुती असते, पंधरा ओळींचं व्यंकटेश स्तोत्र आहे तर आठ ओळी म्हणायच्या आहेत, नवव्या ओळीपासून फलश्रुती आहे ते लास्ट एकविसाव्या वेळेस जेव्हा पठण करू तेव्हा म्हटलं तरी देखील चालेल. विष्णू गायत्री मंत्र आहे तो एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या एवढ्या सेवा तुम्ही जर दररोज केल्या, एक्केचाळीस दिवसाचा संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ह्या जर तुम्ही केल्या तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी शाश्वती या सेवेची आहे आणि सत्य अनुभव येत आहेत. बऱ्याच लोकांनी केलेत आणि सत्य अनुभव आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगेल की नक्कीच करा आणि संकल्पयुक्त करा. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे, ताई मासिक धर्म आला तर काय करायचा, तेवढे चार दिवस स्किप करा किंवा तुमचं शरीरावर आहे शेवटी पाच दिवस जर असेल तर स्किप करा आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकतात. आता ज्याने संकल्प केला त्यानेच एक्केचाळीस दिवस ही सेवा करा असं मी आग्रह करून सांगेल. म्हणजे मी नाही केली, आमच्या घरातल्या लोकांनी केलं तरी चालेल का? तर मला तरी असं वाटतं जर आपल्याला फळ हवं असेल किंवा काही गोष्टी पाहिजे तर आपण स्वतः ज्याने संकल्प केला आहे त्याच व्यक्तीने म्हणजे ही सेवा पूर्ण करावी असं माझं मत आहे.
परत दुसरा प्रश्न की मी जर गावी गेली मग तिथे सेवा करू शकतात का? तुमची इच्छा असेल तुम्ही सेवा करा, पण काउंट आपले एक्केचाळीस दिवस होणार आहेत त्यामध्ये काउंट करायचे नाहीत, हे लक्षात घ्या. सासरी तुम्ही गेले, सासरी केली सेवा चालेल, सासरचं घर हे आपलं असतं, आईचं घर शेवटी वेगळं असतं, आपण त्याच्यासाठी पाहुणे म्हणून ओळखले जातो, आपल्याला सगळं काही माहिती आहे, त्यामुळे आईच्या घरची सेवा चालणार नाही. पण सासरी जर तुम्ही सेवा केली गावी गेल्यानंतर ती सेवा तुम्ही काउंट करू शकता एक्केचाळीस दिवसांमध्ये. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पुढचं मी तुम्हाला सांगेल, परान्न वर्ज्य करायचं एक्केचाळीस दिवसासाठी, ब्रह्मचर्य पालन करायचं काम नाही, ते नाही पाळलं तरी चालेल. अजून दुसरं की मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता एक्केचाळीस दिवसाची सेवा एक्केचाळीस दिवसात हो, दीड महिन्यात व्हायला लागली किंवा दोन महिने लागत नाही तर चार महिने लागत, त्या सेवेला किती कालावधी लागेल ते आपल्या हातात नसतं, आपण कुणीही नसतो, करता करविणारा ते असतात, हे लक्षात ठेवायचं. तुमची दीड महिन्यात झाली, दोन महिन्यात झाली तरी देखील चालेल, तेवढे दिवस आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न हे वर्ज्य करायचं आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुमचा मेथचा डबा लावलेला असेल तर तुम्ही जेवण करू शकता. गायत्री मंत्र तीन वेळा बोला आणि नंतर म्हणायचं आहे आणि नंतर आपण जेवण करू शकतो. या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा कंटिन्यूस म्हणजे तुम्ही केली आणि मनापासून केली तर तुम्हाला सांगते, तुम्हाला रिझल्ट हा दहा पंधरा दिवसात मिळायला सुरुवात होते, थोडा थोडा अनुभव यायला सुरुवात होते. कारण स्वतः मी अनुभव स्वतः बघितलेला आहे एका ताईंचा डोळ्यासमोर, म्हणून मी तुम्हाला सांगते तुम्ही सेवा करून बघा, या सेवेने फरक पडतोच पडतो. पण परत तुम्हाला एकदा सांगेल, तुमचा विश्वास असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहणार त्या दिवशी अलक्ष्मी असते किंवा आपण बोलतो ना दारिद्र्यता, ते बाहेर निघून जात असतं. म्हणून तुम्ही नक्कीच या सेवा करा, पण आपले कष्ट देखील तेवढे प्रामाणिक हवे. आपण अभ्यास करा, नोकरीसाठी प्रामाणिक प्रयत्न करा, जे तिथे हवं आहे त्या गोष्टी आपल्यात असणं देखील महत्त्वाचं असतं. आणि तरी देखील आपले कामं होत नसतील तर नक्कीच ही सेवा करा. शंभर टक्के माता लक्ष्मी किंवा आपले महाराज जे असतात ते आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात, कष्टाला फळ देतातच. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा करा. ज्यांना कुणाला प्रॉब्लेम येत असेल त्यांनी, आणि मनापासून करा, प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला यश मिळत असतं. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.